सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी तुमच्यापर्यंत खूप महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे की ज्याच्यामध्ये नवीन पोलीस भरतीबद्दल हायकोर्टानं जे काही राज्य सरकारला आदेश दिलेले आहेत ते आदेश पुढील चार आठवड्यांमध्ये त्यांना जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते सादर करायला सांगितलेलं आहे. सो कशा पद्धतीने काय आहे, भरती कधी पडेल, हायकोर्टाने ज्यात उडी घेतलेली असेल तर सरकार काय करेल, अशा पद्धतीने सर्व विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही जर ते पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घेऊ शकताय. त्याच पद्धतीनं आताची खूप महत्त्वाची गोष्ट, गेले खूप वर्ष झालं मुलांच्या बरोबर प्रामाणिक राहतोय, जेवढं होता येईल तेवढं त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करतोय. आणि कालच्याच एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललेलो होतो की मी वारंवार मुंबई जिल्हा, मुंबई सीपी असेल किंवा त्याच पद्धतीनं पुण्याचं असेल तर पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड सुद्धा पेंडिंग आहे, त्याच पद्धतीने मुंबईचे लेखी सुद्धा पेंडिंग आहेत. वारंवार अपडेट घेतलेला आहेत, वारंवार फोन कॉल असतील, वारंवार भेटी असतील. त्याच पद्धतीने मधल्या पिरियडमध्ये आताची जी जी दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीसाठी तब्बल सात दिवस मी फेऱ्या मारत होतो डिपार्टमेंटच्या. अशा पद्धतीने सगळं विश्लेषण त्याच वेळी तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. आता एखादी गोष्ट जर पोच करायचं असेल तर अनुभव हा खूप महत्त्वाचाच आहे. त्याशिवाय ह्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांनाच वाटते की सरांच्या सगळ्या अपडेट प्रॉपर असतात, पण त्याच्या मागं हार्डवर्क हे आहेच आहे. त्यामुळे त्या गोष्टी न सांगता तुमच्यापर्यंत जेवढ्या काही गोष्टी प्रामाणिकपणे आणि कशा प्रॉपर देता येतील त्याच्यामध्ये हार्डवर्क खूप आहे. मी परत सांगतोय, परत परत काय स्वतःला ग्रेट समजत नाही, पण आपला प्रामाणिकपणा आहे याच्यामध्ये. सो एक खूप महत्त्वाचा विषय आहे की जे काही मुंबईचं चारी जे चारी घटक आहेत त्याच पद्धतीनं पुण्याचं कारागृह आहे त्याच्यासाठी जवळजवळ सहा सहा आर टी I आतापर्यंत पाठवलेले होते, कोणालाही न सांगता. मी काय सांगितलं तुम्हाला, आपल्याला जर समाजासमोर खरं ठरायचं असेल तर दोन पावलं त्यांच्यापेक्षा जास्त प्रयत्न करायलाच पाहिजेत. अशा पद्धतीनं हा आर टी आयचं उत्तर येऊन मला जवळजवळ एका आर टी आयला आठ नऊ दिवस, एका आर टी आयला बारा दिवस अशा पद्धतीनं झालेले आहेत. अशा पद्धतीनं जवळजवळ वारंवार प्रत्येक डिपार्टमेंटला मी आर टी I करतोय, त्या पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन काढलेली आहे. आता एक मला ज्या गोष्टी आढळल्या ते तुमच्यासमोर शेअर करणार आहे की बाबा एखादा चॅनल चालवायचं किंवा माहिती पोच करायची असेल तर आपण दोन काकणं त्या विद्यार्थ्यांच्या पुढे असणं गरजेचं आहे. गेले सोळा वर्ष याच मतांनी मी या समाजासमोर, या विद्यार्थ्यांसमोर हे प्रामाणिकपणे राहिलेलो आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा राहणार आहे. सो आजचं विश्लेषण असणार आहे की आर टी I मधलं काय उत्तर आलं, की मुंबईची लेखी परीक्षा कधी होईल ह्याच्यावरती, त्याच पद्धतीने पुणे कारागृहाचं ग्राउंड कधी सुरू होणार याच्यावरती. हा आज मुद्दा सांगायचा हेतू आहे. मला उत्तर जर प्रॉपर मिळालेलं नसेल त्यांच्याकडून, दोन्ही डिपार्टमेंटकडून सुद्धा उत्तर प्रॉपर मिळालेलं नाही आहे. त्यांनी काय उत्तर दिलं, कसं उत्तर दिलं किंवा त्यांना कसं फिरवलंय विषय किंवा कशा पद्धतीनं ते आपल्याला फेस करतात मुलांना, हा विषय तुमच्यापर्यंत आता शेअर करायचा.
सो खूप महत्त्वाचा विषय असणार आहे की बाबा एखादी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करत असताना काय स्ट्रगल होतोय आणि डिपार्टमेंटकडनं काय उत्तर मिळतात आणि तुमच्यापर्यंत ती कशा पद्धतीने पोहोच केली जातात, हा सुद्धा विषय. आणि त्यानंतर सुद्धा मी हार नाही मानली, त्यानंतर मी इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहेत, त्या त्याच पद्धतीने पुढं घडत गेलेले आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे. सो आजचा व्हिडिओ त्याच्यावर असणार आहे की सीपी मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल जे काही डिपार्टमेंटचं उत्तर आलं आर टी आयच्या माध्यमातून, पुणे कारागृहाच्या फिजिकलबद्दल आर टी आयच्या माध्यमातून काय उत्तर आलं, या दोन्हीचं विश्लेषण आपण आज पाहणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या ज्या पालकांनी आज तागायत आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्याने लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ सुद्धा शेवटपर्यंत बघायचा आहे. सीपी मुंबईची पोलीस भरती सुरुवातीच्या पिरियडमध्ये फास्टमध्ये फिजिकल पूर्ण झालं, नंतर निवडणुका, आचारसंहिता, निकाल, परत आता सुद्धा लेखी परीक्षेला दिवस जवळ आलेला असताना सुद्धा सगळी प्रोसेस पूर्ण झालेली असताना सुद्धा मुख्यमंत्रीच नाहीये, उपमुख्यमंत्री पण नाहीये, संबंधित विभागाचे मंत्री सुद्धा नाहीयेत, त्यामुळे खातेवाटप सुद्धा पेंडिंग आहे. सो अशा पद्धतीनं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बोललेलो होतो की एखादा पॉईंट हा आडवा येण्याची शक्यता आहे, जे वरून सांगितले तेच तुमच्यापर्यंत पोहोच करतोय आणि ते त्याच पद्धतीने होत असलेलं दिसून येतंय. तरी सुद्धा येणाऱ्या काही दिवसामध्ये हे मंत्रिमंडळ स्थापन झालेलं झालं तर बाकीच्या सगळ्याच गोष्टीला वेग येणार आहे, हे मात्र नक्कीच. त्यामुळे मुंबईचं जे काही आर टी आय केलेलं होतं, पहिला मी मुंबई पोलीसवरती बोलेन, त्यानंतर मी पुणे कारागृहावरती बोलेन आणि एकंदरीत पूर्ण विश्लेषण शेवटी देणार आहे. तर मुंबईला मी आर टी आय दोन टाइम केलेला होता, दोन टाइम आर टी आय केला होता. दोन टाइमच्या आर टी आयमधून मला योग्य ती इन्फॉर्मेशन किंवा योग्य ते उत्तर त्यांचं आलेलं नाहीये. तर एकंदरीत मी जो विषय केलेला होता, मुद्दा माझा असा पद्धतीने होता की पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस सीपी मुंबई जिल्हा पोलीस शिपाई चालक कारागृह आणि बॅट्समन पदाची लेखी परीक्षेसाठी एकोणीस सप्टेंबरच्या परिपत्रकानुसार ऑक्टोबर महिन्यात घेण्यात नियोजन होते, पण संपूर्ण ऑक्टोबर महिना संपला तरी अजून लेखी परीक्षेबाबत डिपार्टमेंटने लेखी घेतली नाही आहे. लेखी परीक्षा आचारसंहितेनंतर होईल का, नसेल तर कधी होईल, अशा पद्धतीने माझा मुद्दा होता. त्यांचा अभिप्राय बघा, माहिती अधिकार कायद्यातील तरतुदीनुसार जे काही अभिलेखावरील माहिती उपलब्ध करून देणे अभिप्रेत असून, बघा माहिती अभिप्रेत असून म्हणजे माहिती देणे अभिप्रेत असून सल्ला देणे, मार्गदर्शन करणे अथवा प्रश्नाचे उत्तर देणे अभिप्रेत नाहीये. म्हणजे त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे, द्यायचं पण आहे उत्तर, नाही पण द्यायचं आहे, असा सगळा हा फिरवाफिरवीचा धंदा आहे सगळा. त्यामुळं हे एक फॉर्म्युला किंवा हे एक तुम्हाला आर टी आयच्या माध्यमातून सीपी मुंबईकडनं जे उत्तर आले ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. हा मी चौदा अकरा दोन हजार चोवीसला हा मला आर टी आयचं उत्तर आलेलं होतं, लक्षात ठेवा. सो खूप महत्त्वाचा मुद्दा की मी एक अकराला पाठवलेला होता, एक अकरा म्हणजे तब्बल चौदा दिवसानंतर मला उत्तर आलं. अशा पद्धतीनं दोन हजार एकवीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतच्या जवळजवळ जे काही भरत्या झाल्यात त्या भरतीचं जवळजवळ शेहेचाळीस ते सत्तेचाळीस आर टी आय माझ्याकडे आता आहेत, मी कलेक्ट करून ठेवलेत. ज्यावेळी मी तुम्हाला दाखवेन सगळे आर टी आय कशा पद्धतीनं काय काय होते, कसे कसे होते, त्यावेळी समजून येणार की बाबा विषयच वेगळा आहे टोटली. त्यामुळं जरी सांगत नसलो तरी समजून घ्या, कारण ह्याच्या पाठीमागे सुद्धा हार्डवर्क आहे जे तुमच्यासाठी प्रामाणिकपणे करतोय. फक्त एक सिलेक्शन झाल्यावर, एक वर्दी निघाल्यावर मात्र आम्हाला विसरू नका. तेवढंच तुम्हाला आमचा तेवढाच स्वार्थ आहे तुमच्या एखाद्या वर्दीमध्ये, बाकी आम्हाला काही नको आहे तुमच्याकडून. समजा काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे झालं मुंबईचा विषय. तुम्ही प्रॉपर सगळ्या गोष्टी विचारल्या होत्या, त्याच्यामध्ये पाठीमागचे जे काही परिपत्रक होतं त्याची सुद्धा माहिती इन्फॉर्मेशन मी दिलेली असताना सुद्धा ती माहिती चेक न करता त्यांनी डायरेक्टली फिरवलेला विषय, कोणत्याही पद्धतीने उत्तर दिलेलं नाहीये. सेम कारा पुणे कारागृह सुद्धा आपल्याकडे आहे. पुणे कारागृहाचा विषय मी विचारलेला होता की एवढ्या एवढे दिवस झालेले आहेत, अशा अशा पद्धतीने सगळी प्रोसेस झालेली आहे, फक्त पुणे कारागृहाचं ग्राउंड पेंडिंग आहे आणि ते कधी होईल साधारण एवढं विचारलेलं होतं आपण. त्याच्यामध्ये त्यांचा जो उत्तर आलंय ते उत्तर त्यांनी काय सांगितलंय, सदर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस ही सुरू आहे एवढंच उत्तर दिलेलं आहे, बाकीचं काही उत्तर दिलेलं नाहीये, बाकीचं काही उत्तर दिलेलं नाही, लक्षात ठेवा. एकंदरीत बाकी सगळ्या डिपार्टमेंटकडून उत्तर भेटतील पण होम डिपार्टमेंटचा थोडासा विषय वेगळा आहे, प्रॉपर इन्फॉर्मेशन तुम्हाला देऊ शकत नाहीत, हा विषय एक आहे, लक्षात ठेवा. आतापर्यंत जेवढे आर टी I केले त्यातले जवळजवळ मला तीस टक्के आर टी आयचं उत्तर दिलेलं आहे, बाकी सत्तर ते पासष्ट ते सत्तर टक्के आर टी आयचं उत्तर मला प्रॉपर दिलेलं नाहीये. त्यामुळं हा विषय झाला आर टी आयचा की कशा पद्धतीने डिपार्टमेंट आर टी आयला उत्तर देते, तरी सुद्धा आपण गप बसत नाही, वारंवार त्यांच्याकडून उत्तर घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता सुद्धा पाठीमागं आता हे जवळजवळ एक पंधरा वीस वीस दिवसाच्या आधीचे आहेत, पण मला उत्तर नाही भेटले म्हणून तुमच्यापर्यंत मी आर टी आयचा काही मुद्दा काढलेला नव्हता. तरी सुद्धा तुम्हाला कळायला पाहिजे की बाबा सर सांगतात, सर करतात, सरांची इन्फॉर्मेशन खरी ठरते, ह्याच्या मागं काहीतरी गोष्टी आहेत, फक्त ते आम्ही सांगत नाही आणि सांगायची गरज नाही. मुलांना बोलण्यातून, कलेवरून, स्किलवरून, एक्सपिरियन्सवरून सगळ्या गोष्टी कळत असतात, काही गरज नाही प्रूफ करून दाखवायची. सो हा आर टी आयचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे पुणेचं आणि मुंबईचं. आता एकंदरीत विश्लेषण काय विषय आहे, कारण की पुढच्या सगळ्या इन्फॉर्मेशन किंवा पुढची सगळी ज्या गोष्टी असतात, जरी आपण भरती कक्षाला कॉल केले, मी भरती कक्षाला सुद्धा वारंवार कॉल केले, त्यांना समजून सांगितलं, काही लोक ओरडली पण होती मला, मी त्यांना कोणत्याही पद्धतीने काही सांगत नाही, तरी सुद्धा एक विद्यार्थी म्हणून त्यांच्यासोबत मी बोलत होतो. हे सुद्धा विषय आहे. एक एक दोन वेळा लेडीज सुद्धा मला ओरडलेली होती, वारंवार कॉल करताय, तुम्हाला सांगितलेलं कळतंय का नाही वगैरे वगैरे. माझी धडपड ही माझ्या मुलांसाठी आहे हे मात्र नक्की आहे. बाकी मला ते काय बोलतील याच्याशी माझं देणं घेणं नाही, या लक्षात ठेवा. त्यांनी त्यांचं काम करायला पाहिजे होते की प्रॉपर समोरचा व्यक्ती विचारतोय, एकोणीस सप्टेंबरच्या एकोणीस सप्टेंबरच्या त्यांच्या परिपत्रकानुसार त्यांनी दिलेल्या माहितीमध्ये त्यांनी जर ती पेपर नाही घेतलं तर एखादा लेखी आदेश किंवा लेखी परिपत्रक त्यांनी काढायला पाहिजे होतं, आचारसंहितेच्या नंतर त्यांनी माहिती द्यायला पाहिजे होती. अशा पद्धतीनं आम्ही काही उत्तरं विचारली तर त्यांनी सर्व उत्तर देत नाही, तरी सुद्धा ही जी धडपड आहे ते आमच्या पोरांसाठी एवढं लक्षात ठेवायचं, आमच्या मुला मुलींसाठी आहे. आणि त्याच पद्धतीनं सारखं वारंवार त्यांना कॉल करून त्यांनी उत्तर दिलं नाही. नंतर मी भरती कक्षाला भेटी दिल्यानंतर डिपार्टमेंटला भरती दिल्या, सिनियर अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं, सगळ्या गोष्टी करून सात दिवस तिथं होतो आणि मग तुमच्यासमोर सगळ्या गोष्टी सांगितल्या की आता पेपर होणार नाही, आचारसंहिता निवडणुकीच्या नंतर सत्ता स्थापन झाल्यानंतरच पेपर होतील आणि आता तीच वेळ आहे, तशीच वेळ आल्या लक्षात ठेवायचं. त्यामुळं इथून ते तिथं जाणं असेल, सात दिवस राहणं असेल, तुमच्यापर्यंत माहिती पोच करणं असेल आणि ती माहिती फक्त पोच करून नाहीये, ती माहिती ॲज it is खरं करून दाखवणं हे सुद्धा चॅलेंज आहे आणि ह्याला सुद्धा हार्डवर्क आहे लक्षात ठेवायचं. त्यामुळे जेवढं जमेल तेवढं तुमच्यासाठी मी मार्गदर्शन करतोय. फक्त कधी सांगत बसत नाही इथं गेलो तिथे गेलो, फोटोशूट केलं, व्हिडिओ केलं, लाईव्ह केलं, तिथं जाऊनच असले भानगडी आपण करत नाही याची नोंद घ्यायची आहे. मुलांना कळते सगळं, ते काय लहान नाहीत, ती सुद्धा मोठीच आहेत, लक्षात ठेवायचं. सो आर टी आयच्या बाबतीत जसं मी काल बोललेलो होतो तुम्हाला की मुंबईनं आणि पुण्यानं काय सांगितलेलं आहे, तर त्यांचं जे आतलं जे आहे पोटातलं ते बाहेर द्यायचंच नाहीये. फक्त सरळ सरळ दिलेलं आहे की सदर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस ही सुरू आहे, एवढाच विषय, बाकी काही नाही. आणि दुसरी गोष्ट, मुंबईला आता माहिती देणं अभिप्रेत नाहीये असं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी समजा काय म्हणतोय तरी सुद्धा आपण गप बसलो का नाही, आपण वारंवार जाऊन डिपार्टमेंटला भेटी देऊन सगळ्या गोष्टी काढून घेऊन तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. परवाच दिवशी छत्रपती संभाजीनगर कारागृहाचा एक विषय मी लाईव्हला सांगितला होता आणि काल रिझल्ट लागलेला आहे. सो अशा पद्धतीनं एवढा सोपा विषय नाहीये. या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत ॲज it is का होतात हे पण गोष्टी आहेत. त्यामुळे एक विनंती करतोय, कधीही कोणत्याही व्हिडिओमध्ये वारंवार इगो किंवा काही गोष्टी असतील किंवा आपलापणा मोठेपणा असा कधीही नसतोय. फक्त आज वेळ आली म्हणून तुमच्यासोबत एक बोलण्याचं एक सांगूया म्हटलं की बाबा कशा पद्धतीने प्रोसेस असतात, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. आर टी आयच्या बाबतीत डिपार्टमेंट एवढं उत्तर देत नाहीत, ते तुमच्यासमोर आता मी रीड करून दाखवलेलं आहे. सो अशा पद्धतीनं हे जे आर टी I आहेत, हे आर टी I जवळजवळ दोन हजार एकवीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत शेहेचाळीस ते सत्तेचाळीस आर टी I आता माझ्याकडे कलेक्ट केलेले आहेत फक्त पोलीस भरतीच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये वनरक्षक आणि अदर डिपार्टमेंटचा विषय वेगळा आहे टोटली. सो विनंती करतोय, हार्डवर्क आहे त्यामुळेच महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या तोंडावरती नाव आहे आणि हे नाव असंच पुढे ठेवण्यासाठी ह्याच्या पुढे सुद्धा आपण हार्डवर्क करणार आहे, जेणेकरून मुंबईला मी लक्षात ठेवायचं, सी पी मुंबईला लेखी परीक्षा बाकी आहे, डिसेंबरमध्ये अँसर की येणार, पेपर होऊन जातील, फक्त मुख्यमंत्री मंत्रिमंडळ ह्याच्यामुळं थोडासा लेट होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. मी विनंती करतोय की जेवढे जेवढे विद्यार्थी लेखीला क्वालिफाय आहेत त्यांना मी वारंवार अपडेट देतोय, वारंवार मोटिवेट करतोय, वारंवार त्यांच्यासोबत राहतोय आणि त्या विद्यार्थ्यांकडून एकच अपेक्षा आहे स्वार्थीपणाची की त्यांची वर्दी त्यांना भेटू दे. हा एकच स्वार्थ आहे आपला, बाकी कोणताही स्वार्थ याच्यामध्ये लपलेला नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे येणाऱ्या पोलीस भरतीच्या मुंबईला फक्त आपली जे काही आपल्याला फॉलो करतात ते चारशे ते पाचशे मुलं ही वर्दीवर असली पाहिजे त्याची नोंद घ्यायची. आणि त्यासाठी मी पेपर कसा सोडवावा, एलिमिनेशन मेथड म्हणजे काय, कोणत्या घटकावरती जास्त फोकस करायचा, कशा पद्धतीने पेपर करायचा, दहा मिनिटं टायमिंग शेवटची कशी ठेवायची, निगेटिव्ह मार्किंग आहे का, किती वेळ असतो, एका प्रश्नाला किती वेळ असतो, पहिला कुठले पेपर घ्यायचं, पहिला कुठले प्रश्न सोडवायचं, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी शेअर केलेल्या लक्षात ठेवायचं, अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये. त्यामुळे विनंती करतोय की चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, त्याच पद्धतीने निवड झाल्यानंतर एक हक्कानं मेसेज करा, सर आमचं निवड झालेली आहे, ओके.
या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर देतो याच्यावरती सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. आणि त्याच पद्धतीनं आज तगायत ज्यांचं खूप हार्डवर्क करून महिला असतील, गृहिणी असतील, गरीब घराण्यातले असतील किंवा कोणीही असेल ज्यांची परिस्थिती नाही आहे, त्याच्यासाठी आपण तीनशे रुपयेमध्ये महिना बॅच सुरू केलेली आहे. याचा फायदा आपल्या पोरांनी, आपल्या मुलांनी महाराष्ट्रातल्या घ्यायचा आहे आणि तुम्ही सुद्धा येणाऱ्या दिवसांमध्ये वर्दीवर यायचं आहे. ॲडमिशनसाठी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला लगेचच मेसेज करायचा आहे. तुम्हाला लगेचच आपली टीम पी डी एफ अर्ज असेल आणि सगळी इन्फॉर्मेशन असेल तुम्हाला लगेचच पाठवणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आज संध्याकाळपासून सगळ्या सूचना बॅचच्या बाबतीत कशा पद्धतीने होणार आहे ते सगळ्या सूचना आपल्या दोन्ही ग्रुपवरती, मुलांसाठी वेगळा आहे, मुलींसाठी वेगळा आहे, दोन्ही ग्रुप एकत्र नाही आहेत. मुला मुलींच्या सगळ्या ज्या पर्सनल गोष्टी असतात सगळ्या लपवलेल्या असतात, कोणालाही कुठलीही इन्फॉर्मेशन मिळणार नाही आणि कोणालाही कोणत्याही पद्धतीने त्रास होणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. सो जेवढं होता येईल तुमच्यासाठी तो करतोय. फक्त जाता जाता एक आवडला असं व्हिडिओ तर केवढे लाईक देतात बघूयात, जेणेकरून मला कळेल की बाबा खरंच आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या हार्डवर्कची जाण आहे. ठीक आहे. सो लगेचच आपल्या या व्हिडिओला मॅक्झिमम पद्धतीने लाईक करा, एक हजार लाईक करून लवकर लवकर मला सपोर्ट करा, त्याच पद्धतीने सबस्क्राईब करा. आणि ज्यांना ॲडमिशन करायचं, ज्यांना वर्दीवर यायचं आहे, एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ज्या विद्यार्थ्यांपर्यंत पहिला अपडेट पोहोचते डिपार्टमेंटची असेल आणि सगळी, तर विद्यार्थी दोन पावलं पुढे असणार आहे. सो आपले अपडेट पूर्ण महाराष्ट्रामध्ये टॉपला असते. सो लगेचच ते अपडेट आपल्या ग्रुपला पोहोच होणार, त्यामुळे आपली मुलं ही दोन पावलं पुढे असतील. त्याच पद्धतीनं फिजिकल बॅच महाराष्ट्रातली पहिली आणि सगळ्यात कमी फीची आहे आपली, त्यामुळं ती आपण दोन महिने आधीच चालू केले, म्हणजे आपण साठ पावलं ह्या इतर मुलांपेक्षा पुढे असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो ज्यांना ज्यांना ॲडमिशन करायचं आहे त्यांनी लगेचच या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आद आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना मुंबईची लेखी परीक्षा असेल, पुणे कारागृहाचं ग्राउंड असेल, पुणे कारागृहाची लेखी असेल आणि नवीन पोलीस भरतीसाठी आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. अशाच मोफत इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो मी इथं थांबतोय, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.